तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर या ठिकाणी आपली मेंढरं थांबली तर सुंदर अशी आणि फाटक्या लिंबाच्या सावलीखाली. आता लिंबाचा पाला गळून गेला मित्रांनो, आता इथून पुढे पाला गळून जाणार आणि चैती पौर्णिमेला पाला फुटणार. तर ह्या ठिकाणी आई ज्वारीतली भाजी उपटली बरं का. आय उपटली होय भाजी, बघ कसली कंची भाजी सांग बरं. हा,
चंदन बटवा.
ही चंदन बाटव्याची भाजी आहे का? तर मित्रांनो हो का, ही चंदन बाटव्याची भाजी बरं का. तर आज संध्याकाळी सुंदर अशी आपण चंदन बाटव्याची भाजी करणारे आहे. आता हे कसं कसं बनवते तर?
काय करायची, चिरायची चाकवातावानी पालकवानी चिरायची, धुयाची खळाखळा शिजवायची, मिरची लसूण शेंगदाणं डाळ बीळ टाकायची आपली कशाची तरी.
हम्म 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 म्हणजे गरगटी भाजी करतात का?
हा, गरगटी करायची.
काय नाव आहे याचं?
चंदन बटवा.
चंदन बाटवा. तर अशा प्रकारे मित्रांनो रानातली बाबा ही भाजी चंदन बाटव्याची सुंदर अशी ज्वारीत उगावली होती, ती आपण संध्याकाळी बनवणार आहे. हा आयो इकडे इकडे धर तुला खायला. हा तर मित्रांनो ह्या ठिकाणी लिंबुनीच्या बागेत मेंढर चरतीत आहे बरं का. आणि ते एक मस्त आणि सुंदर असं पेरूचं झाड आहे. तर त्याला इतकं पेरू इथं का पाहू शकता मित्रांनो तुम्ही. हे असं पेरू, आता ह्याचं पेरू खायच्यात आपल्याला, पण आधी नेमका कोणचा तोडाव ते विचार करतोय. जवळजवळ बरंच पेरू आहे. आता ह्या ठिकाणी शेवट खाली पेरू आहे, घ्या तुला एक लवकर गोड पेरू आहे. आणि आता आपल्या गोडी बी आली ते मित्रांनो, तुम्हाला धावतो बरं का. तर मित्रांनो लिंबुनीच्या बागा खाली खालती मेंढरं गेली बरं का. आणि ह्या ठिकाणी आपली गोडी बी आली ते बरं का. तू काय कुठं बिराड मोर एकर गेलं वाटतं. आणि तर अनुसया आणि मावशी ती मागणार. अनुसया काय रे?
काय नाही, आणलाय वाडा लादून.
बर,
येड्या येड्या लांब गेलं, वाट नाही त्याच्यामुळं.
आणि पाठीशी काय घातले?
भिजायला.
होय, पेरू खायचा तुला?
हा. खातोय बाया.
मी नेतो काकाला 2-3 पेरू. ती काय त्याच वावरात बसायची. मावशी काय रे?
काय बाबा वाडा आणतोय ना.
<laughs> तर 2-3 पेरू घेतो आणि का काय तुला पण खायचं आहे होय. मित्रांनो हा पोपटानेच पेरू खाल्लेला आहे बरं का. पोपटाची चूच आहे मित्रांनो. बोबड्या माणसाला असा पेरू जर समजा पोपटाने खाल्लेला दिला ना तर चांगलं असतं बरं का मित्रांनो. हा पोपटानेच पेरू खाल्लेला आहे, कारण हो काही अशी अशी पोपटाची चोच असते. दुसऱ्या काही पक्षाने चोच मारलेली नाही, पण ही पोपटानेच चोच मारलेली 100%. तर आपण नाही खाणार बरं का, कारण नको उद्या पोपटानेच खाल्ले का दुसरं कशाने खाल्ले, त्यापेक्षा आपलं नाही खाल्लेलं बरं. काय म्हणायचं होय बघा, इथं बी खाल्लाय पक्ष्यांनी आणि पशु पक्ष्यांना मित्रांनो हेच रान. मित्रांनो सुंदर असं आईने बघा ही भाजी आणलेली आपण चंदन बाटव्याची भाजी. तर ह्या ठिकाणी सुंदर अशी आपण आई भाजी बनवणार आहे बरं का चंदन बाटव्याची. तर आपली रुक्मा इकडं मस्तपैकी आता बिराडाच्या पुढे झोपली या. आणि ह्या ठिकाणी आता चंदन बाटव्याची भाजी बनवायचं नियोजन चालू केले बरं का. ह्या ठिकाणी त्याचं बुडकं बिडकं सगळं काढले ते आणि इकडे टाकले ते बुडकं. तर या अशा प्रकारची भाजी मित्रांनो चंदन बाटव्याची बरं का, ही चिरून घेतली एकदम व्यवस्थित. सकाळी दिवसभराकून आमच्या आईनी बाजरीची उपडली. आणि तू काय करते ग?
काय नाही घेतले, मिरच्या बघते.
मिरच्या घालते का त्याला? बर.
लसण मिरची शेंगदाणं वाटून घालायचं. आता त्यांनी भाकरी केल्या, बाहेरलं काम करत पर्यंत.
तर मित्रांनो ह्या ठिकाणी आपली भाजी बनवायची चालली. तर आईने घेतली बघा भाजी धुयाला बरं का. तर परातीत भाजी धुयला घेतली आणि थोडा वेळ थांबलो.
माती जाती मग.
त्याचं कारण विषय असा झाला की एका प्रेक्षकाचा फोन आला, बाबा इथलाच प्रेक्षक कुठला तरी आहे. आता त्यांचं गाव
तांदळी का काय
काय तांदळी काय राय माझ्या लक्षात नाही.
काहीतरी घेतलं ना मला बी नाही सांगता येत.
हा बरं असू दे. खांडवी कुंबळीच्या शेजारी एक 2-4 किलोमीटर गाव आहे मित्रांनो त्यांचं, भाऊ काळे म्हणून बरं का.
आई बघ काय करते, आई बघ आपली काय करते.
तर ह्या ठिकाणी आईची चालली रेसिपी आपली भाजी बनवायची.
आईला लय चकाचक लागते.
काय काय भाजीचं नाव आहे?
चंदनबटवा.
तू सांग, तू सांग.
चंदन बटवा. आणि ह्या ठिकाणी अनुसया आणि रुक्मिणी, आज जरा रुक्मिणी खळीला आली या, म्हणजे खळीला म्हणजे जरा थोडीशी कुरकुर करत गे मानती या, ते त्याला फक्त गे लागतं. ए रुक्मा
बघ पापा काय म्हणतात.
बघ आता, त्याला का हसतोय हा. त्याला असं घेतल्यावर लय माझ्या बाया, असं घेतल्यावर लय माझ्या ना. हा असं घेतलं लय मजा. आयु बघ बघ आता कटाळा की र आला माझ्या बायला. सकाळ धरणं काम करते यार, तिला काय म्हणायचं,
जांभळ्यात यायला लागली.
जांभळ्यात यायला लागले. सकाळ धरणं काम करते ती यार, पाटकुळी बसून आली, रडती या, दूध पिती. तर हो का, हे अशा प्रकारे मित्रांनो आपली ही भाजी, त्याच्यात आता हरभऱ्याची डाळ सुंदर अशी टाकून घेतली बरं का. आधी तेल सोडलंय का नाही आई?
नाही, शिजवून घ्यायची.
म्हणजे हाय अशी अगोदर शिजवायची का? तर डाळ आणि भाजी हाय अशी शिजवायची. पाणी सोडायचं का त्यात?
हो.
पाणी सोडायचे.
मिरची.
अरे मिरचीची आग होईल. अयो जा आजी का जा.
तिला आजी का जायचंय आपल्या.
तर पाहूया आपली कशी कशी रेसिपी होती मित्रांनो. ह्या ठिकाणी भाजी आणि डाळ
बघू, पप्पी दे.
इकडे बघा पप्पी कसं देत ते.
मस्तपैकी सोडली आणि ते आता पाणी सोडले आणि एक तांब्या भरून वाटलं.
हो का बाळा, आईला पप्पी दे रे आपल्या.
हा तांब्या भरून पाणी सोडले.
पप्पी दे एक.
हो का ह्यासाठी तिला वाटतंय.
तर अशा प्रकारचं मित्रांनो आमचं हे सुंदर असं छोटंसं कुटुंब रानावनात आणि ह्या बाहेरगावी फिरतोय. आणि बाहेरगावी फिरून बाबा गेले ते घरी आता 2-4 दिवस झाले की.
मामा गेल्यात घरी.
तर ह्या ठिकाणी मित्रांनो
4-5 दिवस झाले असेल ना का माझ्या?
जा.
4-5 दिवस झाले असेल मामा गेलेलं.
चंदन पाटवीच्या भाजीवर झाकण टाकलंय बरं का मित्रांनो ताटलीचं. आता हे राटा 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 शिजून द्यायचं आणि शिजलं की आपली पुढची प्रोसेस काय असेल ते दाखवतो मित्रांनो. आज थोडी चार्जिंगचा प्रॉब्लेम आहे,
जोडवी गमली ती मला लई येड लागली.
त्यामुळं थोडंसं मी शॉर्टकटच घेणार आहे. आणि ह्या ठिकाणी काय झाला विषय, आकडा टाकला होता हो का, हे सगळं केलं प्रोसेस, आकड्याची आर्टिंग दिली, वर इकडं ताराला बी टाकलं तारेवर हो का, इकडं दिसत नाही टिकी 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 हो का, ही तार आहे आपली. ते तारनी वर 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 गेलं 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 गेलं. हा इथं आता तार काय दिसेना मित्रांनो, परंतु हे आकडा टाकला पण लाईटच नाही त्यामुळं. तर मित्रांनो आपल्या चंदन बाटव्याच्या भाजीसाठी या ठिकाणी वाटणाचं सामान सासू सुना दोघी तयार करते आहे बरं का. काय काय घेतले आई?
काय घेतलंय? खोबरा, लसूण, शेंगदाण,
आणि
मिरची घेतो
मिरची.
बर मिरचीचा तर देठ काढते आहे दोघी, सासू सुनाचं चाललंय बरं का नियोजन मित्रांनो ह्या ठिकाणी.
वाटायला.
आणि ह्या ठिकाणी पाहिलं तर आप्पा आणि रुक्माचा दोघाचा खेळ चाललाय बरं का मस्तपैकी.
चाललंय आमच्या जिंगरच. काय रे बाई
काय म्हणते झुंगर? झुंगर का झुंबर?
जिंगर जिंगर.
जिंगर,
झुंभर झुंभर.
झिंगर
काय चाललंय?
काय चाललंय झिंगर?
हसणार बसवायसाठी आली.
<laughs> ती भारी हसते आणि आता सगळ्यांची ओळख झाली, ती सगळ्यांपाशी जाती या.
मग काय
मिरच्या किती तिखट येतात काय
हे तिखटले असले तर नका रे घालू बाबा तिखटाचं.
आता बाई.
काय कोकर बाबा
मावशी तर तिखट आहे पाणी.
हा तर बघा ह्या ठिकाणी अशा प्रकारे मित्रांनो वाटणासाठी घेतले बरं का.
ते भाजी. ते मिरची काढा, ही काढा मिरची.
ही मिरची कशाला घेतली आहे?
काय होतं या.
तर इकडे पाटावरोटा आपला स्वच्छ करून घेतला एकदम.
डबा असं हे करा की फकाण्यातलं धुतलेलं नाही, धुवून घेत हजार काढायला
तर मित्रांनो ह्या ठिकाणी आपली भाजी मस्तपैकी शिजली बरं का पाण्यात, डाळ आणि भाजी. आणि ह्या ठिकाणी वाटण वाटायचं चाललंय. तर अगोदर मिरची वाटली आणि ह्या ठिकाणी आता खोबरा घेतलाय बरं का. आणि जे शेंगदाणं होतं ते शेंगदाणं दोन घसरं मारले तर शेंगदाण्याला सगळं एकदम व्यवस्थित एकदम मिक्स करायचं. आणि मिक्स करून ह्यो मिरचीचा ठेचा यातला थोडासा काढून घ्यायचा बाजूला, परतून काय ते तळून भाकरी संग आणि भाजी.
हा डोळे झाकले ते तसं डोळे झाकला निघ.
हा.
तर मित्रांनो ह्या अशा प्रकारे चंदन बाटव्याची आपली भाजी बनवायचं चाललंय बरं का.
झालं का हो?
या ठिकाणी आई मस्तपैकी वाटण वाटते, खोबरा, मिरची आणि शेंगदाणं हे वाटून घेतली.
बघ बाय, जिरीचं कुठे आहे ग?
त्या जिरी यातच टाकायची का?
जायचं.
धरोक. तर ह्याच्यात जिरी टाकायची थोडीशी. आणि मिरचीचं जे आहे ना ठेचा मित्रांनो, शेंगदाणा आणि खोबरा घालून थोडासा मिरचीचा ठेचा आपण तळून घेणार आहे साईडला बरं का. म्हणजे बाजरीच्या भाकर, मिरचीचा ठेचा आणि चंदन बाटव्याची मस्तपैकी भाजी. आणि मी आपल्या आयुष्यात मित्रांनो पहिल्यांदा चंदन बाटव्याची भाजी खातोय बरं का. तर तुम्ही शिजली का चंदन बाटव्याची भाजी? कुणी कुणी खाल्ली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का मित्रांनो. आणि कशी लागती हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या आईने सुंदर अशी चंदन बाटव्याची भाजी बनवली, ही कशी लागणार आहे मित्रांनो आणि कशी बनवली आहे हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का.
मला दिसत नाही काय असं.
जिरी आहे का ती का मोहरी?
जिरी जिरी.
हा, तर बघा या अशा प्रकारे जिरी सुद्धा घेतली थोडीशी. हा बस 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 बस. तर इकडं चाललंय आईचं स्वयंपाक बनवायचं. आणि ह्या ठिकाणी मित्रांनो आज आमची रुक्मा थोडीशी रडीला आली बरं का. तर तिला काय अशी घेऊन बसली की हात आणि ते तोंड आईच्या मम्मीला काय ते मम्मीला मारती या. काय काय रुक्मा? हा हा चुप, तू बोलायचं नाही, अजिबात बोलायचं नाही. हा ती सांगते अजिबात बोलायचं नाही, तू चुप चुप. तर सगळं वाटण मस्तपैकी वाटून झालंय आता.
काय आहे का नाही?
हो का आता मित्रांनो ही भाजी जी शिजवलेली आहे त्या आईने बघुल्यात ओतून घेतली बरं का.
मला पीठ दे नाहीच.
आता काय करणार,
ठेवलं होय पिठाचं.
ठेवलं मी इकडं. ए तेवढं आता पिठाचं पोतं द्यावं तिला, त्यात टाकायला लागते.
कशाला पिठाचं आहे भाजीत पिठाचं पीठ टाकायचं का थोडंसं?
ह्याच्यात टाकायचं थोडं.
बरं कुठं आणि.
असे म्हणले लय गोड ना, लय गुलगुलीत ना,
तर मित्रांनो ह्या ठिकाणी कढई चुलीवर ठेवली आणि चुलीत काय ते कढईत तेल सोडलंय बरं का मित्रांनो. अहो का भाजी ह्या ठिकाणी व्यवस्थित काढून घेतली आणि तिथलं पाणी सगळं नितळून काढलंय. आणि बाजरीचं पीठ थोडंसं भाजीत आईने टाकलंय बरं का मस्तपैकी. आणि हा म्हणजे गरगटी भाजी बनवायची ना.
मिळून यावं म्हणून.
आणि ह्या ठिकाणी आपली ही चटणी आई सगळंच टाकलं होय ग.
तिखट झाले हो.
नाही लावायचं.
नाही ठेचा काढायचा होता ना थोडासा मला.
बरं घे त्यातलं थोडं त्यांना ठेवा.
हो इकडं अलीकडे थोडंसं पडले. तो काय अशा प्रकारे मित्रांनो भाजीला फोडणी सुंदर अशी दिली बरं का. अरे वा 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 वा,
त्यांना खायची तर ठेवा थोडीशी.
ह्यातली ठेवली तरी जमेल की काय. तर ती जी आपली भाजी आहे मित्रांनो, तो वरुट्याने या अशा प्रकारे आई थोडीशी टिचून घेते. बाजरीचं पीठ टाकले त्याच्यात आणि इकडं फोडणीचं दिले आणि जे आपलं वाटणाचं थोडंसं पाणी होतं ते पाणी सोडले त्याच्यात बरं का. आणि झणझणीत अशी चंदन बाटव्याची भाजी.
ते पाठार हे धुवून टाकते.
थांब ना, टाकते की.
हा ह्यातली चटणी थोडीशी काडगाड आहे मला
जिरी टाकली बाळा नाही तिखट व्हायची अरे, सरसरीतच
असून त्याला काय होते तो. हा नाही
राहू दे त्यांना.
गोड होईल भाजीला सरसरीत.
जे मला काढ की थोडीशी भाजी. तर हो का ह्या ठिकाणी मित्रांनो थोडीशी चटणी काढली बरं का मला आईने.
हे काय जिरी बिरी नाही ना नुसती आली.
नाही ना
म्हणूनच तुम्हाला मी
नाही तर दम बाबा मिळून
मिळून चांगली परतून दे की चांगली आई. तर मिरचीचा ठेचा मला जरा आवडतो त्यामुळं थोडासा काढलाय मित्रांनो ह्या ठिकाणी. आणि जी आपली भाजी होती मित्रांनो शिजवून घेतली ती भाजी आता ह्याच्यात व्यवस्थित अशी सोडून घ्यायची आणि मस्तपैकी भाजी आपली तयार झाली अशी बरं का.
पाटा घेते दोन आंबे.
घेते दम, काही नाही लागत त्याला भाजीला.
सोडून घेतली आता भाजी. आता व्यवस्थित ओलातण्याने हलवून घेतली की आपली भाजी तयार झाली या अशा प्रकारची.
आज आत्यांनी स्वयंपाक बनवलाय मस्तपैकी आज. आणि रुक्म रडत होत त्यामुळे गुंडाळलं, झोपीला आलं होतं, आता झोपत आहे. तात्याने भाजी बिजी सगळं बनवलंय आज,
भाकरी झाल्या का?
भाकरी बिकरी सगळं बनवलंय. गुढी नेऊन बांधायच्यात, गार मांदाळा लागतंय, उरकायचं चाललंय.
जमच.
तर हो का मित्रांनो या अशा प्रकारे सुंदर असं भाजी बनवली बरं का, गरगटी भाजी.
तयारच झाली आता, एक कडाला तर तयारच झाली.
हा ना, तू बनवली होती का ह्याच्या आधी कधी भाजी?
आईची बघितलेली
तू बनवली नाही का स्वतः?
नाही.
बरं परत एखाद दिवशी तू बनव बरं का अशीच. आता बघितली ना सगळी प्रोसेस?
हा.
हा मग अशीच भाजी मस्तपैकी बनवायची, चंदन बटवायची. चाल.
बना.
हा.
बस आता जेवायला झाली भाजी. तुला पाणी हात धुयाला देते.
तर मित्रांनो, काही अशा प्रकारची आपली चंदन बाटव्याची सुंदर अशी भाजी तयार झाली बरं का, आपल्या आईने बनवली आहे मस्तपैकी. तर आता जेवाय बसायचे, आता बसतो बरं का जेवायला.
हात धुयाला पाणी.
तर मित्रांनो, आता जेवाय बसलोय हो का. इकडं कांदा आणि मगाशी थोडासा मिरचीचा ठेचा आणि इकडं भाजी आणि भाकर घेतली बरं का. आता मी खायला तर जेवाय बसतो निवांत, मस्तपैकी जेवतो. तर मित्रांनो, बसतो जेवाय बरं का. तर आपल्या टॉमीसाठी एक भाकर मस्तपैकी जरा टाकतो. तर टॉमी.